lagnachi katha part nineteen. एकदा का गोष्टी हाताबाहेर गेल्या तर पुन्हा सांभाळणं कठीण होऊन बसेल. आणि तुला तर माहीत आहे आपला विहान किती हळव्या मनाचा आहे. आत्या आपली चिंता व्यक्त करत म्हणाल्या. हो आत्या, मी बोलते त्याच्याशी, तुम्ही नका काळजी करू, सुधा म्हणाल्या. भाग अठरावरून आता पुढे. इकडे मॉलमध्ये विहान आकांक्षा आणि तनूच्या मागं मागं फिरून शॉपिंग करत होता. तनूला शॉपिंगची खूप आवड होती. तिने जवळजवळ या दोघांना अख्खा मॉल फिरवला. आकांक्षा काहीच घेत नव्हती. तनू आणि विहान दोघांनी तिला बराच वेळा काहीतरी घे म्हणून सांगितलं, पण तिच्याकडे सर्वच आहे असं म्हणून ती मोकळी झाली. ते आता एका कपड्याच्या दुकानात होते आणि तिथे एक सुंदर असा ड्रेस विहानला दिसला. त्याने तो ड्रेस आकांक्षाच्या अंगावर कसा दिसेल इमॅजिन केलं. त्याने लगेच आकांक्षाला आवाज दिला आणि तिला तो ड्रेस दाखवून कसा आहे म्हणून विचारलं. तिनेही छान आहे म्हणून सांगितलं. तो तिला म्हणाला, एकदा ट्राय करून बघ ना. त्याचे हे शब्द ऐकून ती जरा स्तब्ध झाली. तनू त्या दोघांना लांबूनच बघत होती आणि त्या दोघांना बघता बघता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार आला आणि तिने लगेच तिच्या मोबाईलमध्ये मूवीचे दोन तिकीटं बुक केलीत. इकडे आकांक्षा त्याला म्हणाली, नको, माझ्याकडे आहेत ड्रेस, तू सांगतोय तेवढं कर ना. विहान म्हणाला. तोही तिच्यासाठी ड्रेस घेतोय हे बघून तिला बरं वाटलं होतं. ती लगेच जाऊन तो ड्रेस ट्राय करून बघते आणि बाहेर येऊन त्याला दाखवते. तोही तिला इशारा करत खूप सुंदर दिसतोय सांगतो. इकडे तनू शॉपिंग आवरत आवरते आणि विहान जवळ येऊन त्याला म्हणते, दादा आज बाहेर आलाच आहात तर माझ्या वहिनीला मूवी दाखव ना. तो हो म्हणत लगेच मोबाईल काढून तिकीट बुक करायला लागतो. तोवर तनू त्याला म्हणते, मी बुक केले तुमच्या दोघांचे तिकीटं. तो तिला बघून म्हणतो, दोघांचेच का, तुझं नाही केलं का? आता तुमच्या दोघांमध्ये तिथे मी येऊन काय करणार? खूप रोमॅन्टिक मूवी आहे, जा आणि एन्जॉय करा. एवढं म्हणत ती हसत तिच्या दादाकडे बघत असते. तोवर आकांक्षासुद्धा चेंज करून बाहेर येते. तनू आकांक्षाला म्हणते, आकांक्षा ऐक ना, माझी मैत्रीण येते, मला तिला भेटायला जायचं आहे. मी तुम्हा दोघांचे मूवीचे तिकीटं बुक केले आहेत, तुम्ही जाऊन मूवी बघा, तोवर मी माझ्या मैत्रिणीला भेटून येते. तनू त्या दोघांच्या हातात मूवीचे तिकीटं देऊन तिच्या मैत्रिणीसोबत निघून गेली.
आकांक्षा म्हणत नसताना पण विहानसोबत मूवी पाहायला आत आली. समोर मूवीमध्ये रोमॅन्टिक सीन सुरू होता. ते पाहून त्यांचा पण रोम त्याचा पण रोमॅन्टिक मूड ऑन झाला. त्याचा हात नकळतच तिच्या हातावर आला, पण कदाचित तिच्या लक्षात आलं नसावं. तो आता तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन पाहत होता. तो तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. एव्हाना तिच्या पण लक्षात आलं होतं त्याने तिचा हात पकडून ठेवला आहे ते. यावेळी ती पाहून पण काही बोलू शकली नाही. आता विहानच्या पण लक्षात आलं होतं तिचा हात आपल्या हातात आहे ते, पण ती काही बोलली नाही म्हटल्यावर त्यानं तिचा हात तसाच पकडून ठेवला. तो मनातच अनेक स्वप्नांचे इमले बांधत होता. बघता बघता सिनेमा संपला. ते दोघे पण उठून बाहेर आले. विहानच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. क्षणभर तिचा हात हातात आल्यामुळे तो खूपच खुश होता. ते बाहेर आले तर तनू समोर उभी होती. काय मग, कसा होता मूवी? एकदम रोमॅन्टिक ना? तनू विहानच्या आनंदी चेहऱ्याकडे पाहून भुवया उंचवत त्याला विचारते. एकदम मस्त, विहान तिच्या हातावर टाळी देत म्हणाला. ती तर काहीच बोलली नाही. आता ड्रायव्हर गाडी चालवत असतो, त्यामुळे तनू पुढे बसते आणि आकांक्षा विहान पाठीमागे बसतात. आत्ता पण तो काहीच आत्ता पण तो आकांक्षाच्या अगदी जवळ बसला होता. आकांक्षा थोडं दूर होण्याचा प्रयत्न करत होती, पण विहान मात्र अजूनच तिच्या जवळ सरकून बसत होता. विहान, तू मुद्दामून असं करतोय ना? आकांक्षा हळू आवाजात दातोठ खात म्हणाली. तुला काय वाटतंय? तो तिच्या डोळ्यात पाहून तिच्यावर हसत म्हणतो. किती निर्लज्ज आहेस रे, ती रागाने लाल होत म्हणते. तुझं नाक बघ किती लाल झालं आहे. ती समोरच्या आरशात पाहते. कुठे दिसतंय तुला माझं नाक लाल? ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली. अगं ते रागाने लाल झालं आहे, ते तुला नाही दिसणार. तू ना आता घरी चल, मग तुझ्याकडे पाहतेच. ती त्याच्यावर चिडून म्हणाली. खरंच तू माझ्याकडे पाहणार? तो चकित होत म्हणाला. शेवटी ती वैतागून बाहेर पाहत बसली. थोड्या वेळात ते घरी पोहोचतात. विहान मात्र आज खूपच खुश होता. त्याचा आनंदी चेहरा पाहून सुधा आणि आत्या मात्र अजूनच कोळ्यात पडतात. दोघे पण रूममध्ये आले. तनू पण तिच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन थोड्या वेळाने खाली आली. काय मग तनू, झाली का खरेदी? आत्या तनूकडे पाहत म्हणाल्या. हो, म्हणजे थोडीफार झाली, बाकीची बाकी आहे, नंतर करेल. तनू म्हणते. म्हणजे दिवसभर खरेदी करून पण अजून राहिलीच आहे का?
अगं आत्या दिवसभर खरेदी कुठं केली? म्हणजे काय केलं? आत्या तनूला विचारतात. अगं आम्ही तिथून मूवी पाहायला गेलो होतो, तनू म्हणते. आणि हे कधी ठरलं? आत्या तनूला विचारतात. अगं मीच मूवीचे दोन तिकीटं बुक केली होती. तनू म्हण म्हणजे आकांक्षा विहान मूवी पाहायला गेले होते आणि तू कुठं गेली होतीस? आत्या उत्सुकतेने विचारत होत्या. अगं मी माझ्या फ्रेंडसोबत फिरायला गेली होती, तनू म्हणाली. वा तनू, तू आज खूपच छान काम केलं आहेस, आत्या तिला शाबासकी देत म्हणतात. तितक्यात सुधा तिथे येतात. एवढं कसलं बोलणं चाललंय मावळणबाशीचं, सुधा म्हणाल्या. त्यानंतर तनू काकूला सर्व सांगते. हो का, तरीच म्हटलं विहान आज एवढा खुश कसा आहे, सुधा आपली मान डोलवत म्हणाल्या. इकडे विहान आकांक्षाला ड्रेस देतो. तुला सांगितलं होतं ना मी की मला नको आहे ड्रेस म्हणून, तरीही तू का घेतलास? आकांक्षा तुला आवडला नाही का? तो तिच्या डोळ्यात पाहून तिला विचारतो. तू असं माझ्याकडे पाहत जाऊ नकोस, ती नजर चोरत म्हणाली. तो तिच्या डोळ्यात पाहत तिच्या अजून जवळ येत होता आणि ती एक एक पाऊल मागे जात होती. विहान काय करतोयस तू हे? आता तिच्या डोळ्यात भीती दिसत होती. एक क्षण असा येतो ती पाठीमागे भिंतीला टेकते. विहान थांब, काय करतोयस तू हे? ती श्वास रोखून त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्या अगदी जवळ येत तिला म्हणतो, काय होतंय तुझ्या डोळ्यात पाहिलं तर? बोल ना, बोल. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलत असतो. त्याने आपले दोन्ही हात भिंतीला टेकवले होते आणि दोन्ही हातांच्या मध्ये ती असते. सांग ना, काय होतंय तुझ्या डोळ्यात पाहिलं तर? तो अगदी तिच्या चेहऱ्यासमोर आपला चेहरा आणून तिला विचारत होता. विहान प्लीज बाजूला हो, ती घाबरून म्हणाली. तो अजूनच तिच्या जवळ येत असतो. विहान प्लीज बाजूला हो ना. आता तिने आपले डोळे गच्च मिटून घेतले. हे बघ विहान, तू माझ्या मर्जीविरुद्ध मला काहीही करू शकत नाही. तू तू दूर हो. ती डोळे मिटव मिटूनच बोलत होती. तो मात्र तिची मजा घेत असतो. तो हळूच तिच्यापासून बाजूला गेला. ती मात्र अजून पण आपले डोळे मिटून तशीच उभी होती. तो थोडा दूर उभा राहून तिच्याकडे पाहत तिला असं घाबरलेलं पाहून तिच्यावर मोठमोठ्याने हसायला लागतो. तसं तिने डोळे उघडले तर तो अजून पण तिच्यावर हसत असतो. तिला मात्र कसं व्यक्त व्हावं काहीच समजत नव्हतं. ती एक वेळ त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहते आणि त्याच्याकडे दु दुर्लक्ष करून बुक घेऊन वाचत बसते.
शीट यार आकांक्षा, तुला काय होतंय त्यानं तुझ्या डोळ्यात पाहिल्यावर? बुक हातात होतं पण आकांक्षा मात्र त्याचा विचार करत होती. इकडे सुधा व विहानला खुश पाहून निर्धास्त झाल्या होत्या. हळूहळू विहान आकांक्षाचं नातं फुलत जाईल असा त्यांना विश्वास वाटत होता. माझ्या मनात मात्र उगाच शंका कुशंका येत होत्या. होईल सर्व ठीक, त्या आपल्या मनाशी विचार करत म्हणाल्या. संध्याकाळी सर्वजण जेवणाच्या टेबलवर हजर होते. आज दोघे एकमेकांच्या शेजारी बसले होते. म्हणजे तो मुद्दाम येऊन तिच्या बाजूला बसला होता. रखमाताई सर्वांना जेवण वाढत होती. तनू बेटा, झाली का शॉपिंग? रामराव तनूकडे पाहत तिला विचारत होते. हो काका, म्हणून तनूनं उत्तर दिलं. मग कॉलेज कधी कधी सुरू होतंय? रामराव म्हणाले. परवापासून, तनू म्हणाली. आणि आकांक्षा बेटा, तू काय खरेदी केली की नाही केलीस? रामरावांचा मोर्चा आता आकांक्षाकडे वळला. पण आकांक्षा काय बोलणार त्याआधीच तनू म्हणाली, अहो काका, तिने काहीच खरेदी केली नाही. बरं ठीक आहे, तिला हवं तेव्हा ती पुन्हा विहानसोबत जाऊन खरेदी करेल. आणि हो विहान, उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे. ही डील फायनल झाली तर आपल्या कंपनीला करोडोंचा फायदा होऊ शकतो आणि तुझ्याशिवाय ही डील कोणी क्रॅक करू शकणार नाही. मी तुला मेल पाठवला आहे, तू जेवणानंतर प्रेझेंटेशन तयार कर, म्हणजे सकाळी लेट होणार नाही. हो बाबा, त्याने होकारार्थी मान डोलावली. अहो रात्रभर जागून प्रेझेंटेशन करायची काय गरज आहे, सकाळी करेल ना तो, सुधा म्हणाल्या. अगं त्याच्यासाठी त्याला रात्रभर थोडी जागावं लागेल. तुझा मुलगा खूप हुशार आहे, तो हे सर्व चुटकीसरशी करून मोकळा होईल, रामराव त्याचं कौतुक करत म्हणतात. तो मात्र वेगळ्याच विचारात होता. त्यानं आपलं जेवण उरकून रूममध्ये गेला आणि लॅपटॉप घेऊन बाल्कनीत जाऊन लॅपटॉप उघडून बसला. आकांक्षाचा आणि त्याचा गावी काढलेला फोटो त्याने वॉलपेपर म्हणून ठेवला होता. पाच मिनिट तो तसाच हरवून गेला आणि त्या फोटोकडे पाहत बसला. त्यानंतर तो प्रेझेंटेशन बनवायला सुरुवात करतो. आकांक्षा पण बेडवर बसून बुक वाचत असते. आज त्याला काय झालं होतं कोण जाणे. बराच वेळ प्रयत्न करून पण मनासारखे प्रेझेंटेशन होत नव्हतं. मी मगाशी जरा जास्तच पजेसिव्ह झालो होतो का? विहानला मनातच ते आठवून आणि आकांक्षाचा तो घाबरलेला चेहरा आठवून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने पण हातात पुस्तक घेतलं होतं, पण तिला तो मगाचा सीन डोळ्यासमोरून दिसत होता. तिला ते आठवून अंगावर शहारे आले.
आज याला काय झालं होतं कोण जाणे. जाऊ दे, त्याचं काम पूर्ण व्हायच्या आत मी झोपते, आकांक्षा आपल्या मनातच म्हणते आणि पुस्तक बाजूला ठेवून झोपण्याचा प्रयत्न करत असते. पण तिला सारखं तेच आठवत होतं, त्यामुळे तिला झोप पण लागत नव्हती. इकडे विहान त्याचं काम पूर्ण करून आत येतो तर आज पण आकांक्षा मॅडम बेडवर झोपलेल्या असतात. अरे बापरे, मला आज पण जमिनीवर झोपावं लागणार या विचाराने त्याची आलेली झोप उडून जाते. उद्या तर लवकर उठायचं आहे आणि जमिनीवर झोप पण लागणार नाही. काय करू आता, झोपू का हिच्या बाजूला? तो विचार करत असतो. ती पण जागीच असते, पण ती झोपेचं नाटक करत होती. शेवटी तो हळूवार तिच्या बाजूला थोडं अंतर राखून बेडवर झोपतो. तशी ती एकदम दचकून उठते. विहान, काय करतोयस तू हे? ती इथे का झोप तू इथं का झोपतोयस? आकांक्षा त्याला डोळे मोठे करून विचारते. अगं मला जमिनीवर झोप नाही ग लागत आणि मला सकाळी लवकर उठायचं आहे, प्लीज मी झोपतो ना इथे. तो केविलवाणा चेहरा करून बोलत होता. आकांक्षाला त्याच्या बोलण्याचं हसू येतं, पण ती तसं दाखवत नाही. ती उठते आणि जमिनीवर बिछाना घालून झोपते. खरं तर तिला पण हळूहळू त्याचा स्वभाव आवडायला लागला होता, पण बोलणार कोण? आकांक्षा आणि विहानचा पुढील प्रवास बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.